बोलणार?
सव्वीस तारखेच्या कार्यक्रमाचा आम्ही आंदोलनासाठी उभे राहणार आहे.
खामगाव तालुक्यातील वाडी गावातील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या I M A ताब्यात असलेला हॉल परत मिळवण्यासाठी ग्रामपंचायतीने नुकताच ग्रामसभेत ठराव पारित केला. अनेक वर्षापासून हा हॉल I am एच्या ताब्यात असून ग्रामपंचायतीकडे परत मिळावा यासाठी ग्रामस्थ सातत्याने मागणी करत होते. ग्रामसभेने एकमताने हा ठराव केल्यानंतर आता ग्रामपंचायत प्रशासन पुढील कारवाईस सज्ज झाले आहे. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर I M A पदाधिकाऱ्यांनी अचानक समाजकार्याचा पुळका फोडत गावात आरोग्य तपासणी शिबिर जाहीर केले आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी हे शिबिर घेण्यात येणार असून त्यात नागरिकांना मोफत नेत्र तपासणी, शस्त्रक्रियेचे मार्गदर्शन व आवश्यकतेनुसार रेफरल सेवा दिली जाणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. ग्रामपंचायतीचा ठराव आणि त्यानंतर आलेली I am एची प्रतिक्रिया यामुळे आता गावात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. अनेकांचा आरोप आहे की हॉल कायम ताब्यात राहावा म्हणून I M A समाजकार्याचे कार्यक्रम पुढे ढकलत आहे. दुसरीकडे काही गावकऱ्यांचे मत आहे की शिबिराच्या निमित्ताने तरी गावाला आरोग्यदायी उपक्रमांचा लाभ मिळतो, त्यामुळे विरोध करण्याचे कारण नाही. ग्रामपंचायत मात्र ठाम आहे, हा हॉल गावाचा असून त्यावर ग्रामपंचायतीचा हक्क आहे. ग्रामसभेत ठराव मंजूर झाल्यामुळे आम्ही पुढील पावले उचलणार आहोत, असे ग्रामपंचायत सदस्य तथा ग्रामस्थांनी स्पष्ट केले. दरम्यान जर कारवाई झाली नाही तर काही ग्रामस्थ सरसकट आंदोलनाचा इशारा देत आहेत. वाडीतील हे प्रकरण आता केवळ ग्रामपंचायतीपुरते मर्यादित राहिलेले नाही. शेजारील गावातील नागरिक, स्थानिक संघटना तसेच राजकीय पक्षांनीही या घडामोडींकडे लक्ष केंद्रित केले आहे. एका बाजूला ग्रामपंचायत गावाचा हक्क परत मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहे, तर दुसरीकडे I M A आपले अस्तित्व टिकवण्यासाठी समाजकार्याचा आव आणत असल्याची चर्चा रंगली आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या नेत्र तपासणी शिबिरानंतर या वादाची दिशा कोणत्या बाजूला वळते याकडे केवळ गावकऱ्यांचेच नव्हे तर तालुक्यातील सर्वांचे लक्ष लागून राहणार आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनचे सह सचिव अनिकेत मेंढे यांना हॉलबाबत प्रश्न केला असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार देत म्हणाले की मी आत्ताच पदाधिकारी झालो आहो, याबाबत मला काहीच माहिती नाही. मी अध्यक्ष यांच्यासोबत चर्चा करून लिखित स्वरूपात प्रतिक्रिया देऊ असे सांगितले.
I M A जो क- कार्यक्रम घेणार आहेत, इंडियन मेडिकल असोसिएशन जो कार्यक्रम होणार आहे सव्वीस तारखेला, तो तुम्ही ग्रामपंचायत वाडीचे सदस्य म्हणून किंवा ग्रामस्थ म्हणून होऊ देणार का, किंवा त्याच्यात तुमचं काय ठाम मत असेल?
अं, मी ग्रामपंचायत सदस्य पती म्हणून अं, जे इंडियन मेडिकल असोसिएशन यांनी वीस वर्षापासून जागा ताब्यात घेतली आहे आणि ती गावकऱ्यासाठी कोणत्याही प्रकारचा उपक्रम राबवत नाही आहे. तिथं धर्मार्थ दवाखाना म्हणून अं, अ, मांडणार होते आणि त्याच्यासाठी लग्न कार्यक्रमासाठी सार्वजनिक कार्यक्रमाकरता वापरण्यात येणार होता, परंतु अद्याप काही त्यांनी स्वतः स्वतःच्या मालकीचा म्हणून वापरण्यात येत आहे आणि त्या हिशोबाने मी डॉक्युमेंट मागचा ठराव काढलेला आहे आणि आता जो ग्रामसभेत घेतला आहे, ग्रामपंचायतनं तो ठराव घेतला, तो ठराव पण माझ्याकडे आहे. आणि मी याच्या अगोदर त्यांना नोटीसही दिल्या की बा तुमच्याकडे जे डॉक्युमेंट असतील ते त्यांनी ग्रामपंचायतला जमा करण्यात यावं, पण त्यांनी कोणते डॉक्युमेंट आज रोजी दिले नाही, तरी आम्ही आंदोलन करणार आहोत.
ग्रामपंचायत ताब्यात घेईल का हॉल? हॉल ताब्यात घ्यायला पाहिजे ग्रामपंचायत, त्यासाठी काय करणार?
ग्रामपंचायत अं, आणि गावकरी मंडळी सर्व मिळून आम्ही तो हॉल ताब्यात घेण्याच्या तयारीत राहणार.
सव्वीस तारखेला कार्यक्रमाचं काय त्यांचा कार्यक्रम तो घेणार?
सव्वीस तारखेच्या कार्यक्रमाचा आम्ही आंदोलनासाठी उभे राहणार आहे.
ग्रामपंचायत ताब्यात घ्यायला पाहिजे का?
ग्रामपंचायत ताब्यात घ्यायला पाहिजे आणि ग्रामपंचायतनं त्यांना लीजवर यासाठी दिलता की इथं दाव धर्मार्थ दवाखाना चालला पाहिजे आणि गावकऱ्यांच्या सार्वजनिक कार्यक्रमासाठी तो खुला करण्यात येईल. पण येथील गावातील कोणताही कार्यक्रम त्यांनी पहिले स्टार्टले काही एक दीड वर्ष दिला, त्याच्यानंतर I M A hall हा ज्यांच्या ताब्यामध्ये आहे ते स्वतःची मालकीचे हक्काची जमीन समजून त्याचा वापर करू राहिले आणि तिथं कोणताही धर्मार्थ दवाखाना आजपर्यंत चालताना मलाच काय आमच्या ग्रामवाडी येथील कोणाला दिसलेला नाहीये.
आता ते कार्यक्रम ठेवला आहे त्यांनी आरोग्य शिबिर सव्वीस तारखेला, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
ते काय आता दिखाव्यासाठी ग्रामपंचायतने आमच्या गावच्या ग्रामपंचायतने जो ठराव घेतला आणि तो ताब्यामध्ये मागण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी I M A hall यांनी आता हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
ग्रामस्थ म्हणून तुम्ही ते मागणी करणार का ग्रामपंचायतला ताब्यात घ्या म्हणून?
आम्ही गा ग्रामस्थ म्हणून संपूर्ण गाव वाडी हे गाव त्यांचं असं म्हणणं आहे की ग्रा हा I M A hall हा आपल्याच ताब्यामध्ये आला पाहिजे.